ओम नमः शिवाय. मित्रांनो, ओम नमः शिवाय हा एक असा महामंत्र आहे ज्या महामंत्राच्या नित्य जापानं आपल्या जीवनातील रोग, कष्ट, दुःख, दारिद्र्य संपूर्ण काही नष्ट होतात आणि आपला आत्मा हा थेट भगवान शिवशंकराशी कनेक्ट होतो. कारण ओम नमः शिवाय या महामंत्राच्या जापानं अशा प्रकारचे काही तरंग निर्माण होतात, अशा प्रकारची काही लय निर्माण होते ज्यानं आपल्याला भगवान शिवशंकराच्या अस्तित्वाची जाणीव होते. आणि याच महामंत्राच्या जापानं आपल्या शरीरामध्ये एक अशा प्रकारची ऊर्जा निर्माण होते जी ऊर्जा थेट आपल्याला पृथ्वी, अग्नी, आकाश, वायू, जल या पंचतत्वातून प्राप्त होते. आणि मित्रांनो, या सर्व ऊर्जेपासून आपल्या शरीरामध्ये एक अशा प्रकारची दिव्यता निर्माण होते ज्यानं आपल्याला भगवान शिवशंकराचा साक्षात्कार होतो. पण शिवभक्तांनो, आपल्याला त्याच्याकरता योग्य पद्धतीनं ओम नमः शिवाय या महामंत्राचा अर्थ जाणून घ्यावा लागतो आणि योग्य पद्धतीनं त्या महामंत्राचा जाप करावा लागतो. चला तर काय आहे या महामंत्राचा अर्थ, काय आहे या महामंत्राचं रहस्य, हे आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपलं या युट्यूब चॅनलवर, ज्या युट्यूब चॅनलवर सतत आपण अशाच प्रकारचे शिवभक्तीचे उलगडे पाहत असतो. ओम नमः शिवाय. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम ओम नमः शिवाय या महामंत्राचा नेमका अर्थ काय आहे हे अगोदर समजून घेऊ. मित्रांनो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा महामंत्र आपल्याला शिव महापुराण, यजुर्वेद, उपनिषद अशा प्रकारच्या वेगवेगळ्या हिंदू धर्मातील शास्त्रामध्ये भगवान शिवशंकराच्या ग्रंथामध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, ओम नमः शिवाय हा महामंत्रच मुळात भगवान शिवशंकराचं स्वरूप आहे. मित्रांनो, ओम हेच भगवान शिवशंकराचं अस्तित्व आणि ओम हेच भगवान शिवशंकर आहेत. मित्रांनो, ओम नमः शिवाय या महामंत्राचा अर्थ ओम म्हणजे साक्षात भगवान शिव, न म्हणजे पृथ्वी, म म्हणजे जल, शी म्हणजे अग्नी, म्हणजे वायू आणि अ म्हणजे आकाश. मित्रांनो, ओम नमः शिवाय हा मंत्र भगवान शिवशंकराचं आणि या पृथ्वी, आकाश, वायू, तेज या पंचतत्वाचं प्रतीक आहे. मित्रांनो, ओम हा सृष्टीचा मूलनाद आणि सृष्टीचं मूळ आहे. नमः म्हणजे नमस्कार, आपल्या संपूर्ण अहंकाराचा त्याग. शिवाय म्हणजे कल्याणकारी भगवान शिवशंकराला प्राप्त करण्यासाठी आपल्या अहंकाराचा त्याग केल्याशिवाय भगवान शिवशंकराच्या ओम या मूळ स्वरूपाचा आपल्याला कुठल्याही प्रकारचं स्वरूप कळत नाही आणि भगवान शिवशंकराची प्राप्ती होत नाही. हा या ओम नमः शिवाय या महामंत्राचा अर्थ आहे. मित्रांनो, खरं पाहायचं झालं तर ओम नमः शिवाय या महामंत्राचा अर्थ आपण जेवढा पाहत जातो तेवढाच त्या ठिकाणी उलगडत जातो.